महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नुतन प्रदेश उपाध्यक्ष माननीय अशोकराव पाटील निलंगेकर भैयासाहेब यांचा निलंगा विधानसभा मतदारसंघातील देवणी, निलंगा, शिरूर, अनंतपाळ तालुक्यातील निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांनी निवडीबद्दल केला सत्कार. आज निलंगा विधानसभा मतदारसंघातील देवणी, निलंगा, शिरूर, अनंतपाळ तालुक्यातील निष्ठावंत काँग्रेस कार्यकर्त्यांनी माननीय अशोकराव पाटील निलंगेकर भैयासाहेब यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आयोजित कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळा कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक सुरेंद्र धुमाळ, प्रास्ताविक माजी उपनगराध्यक्ष अरविंद कांबळे, आभार महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सदस्य मोहम्मद खां पठाण यांनी केले. यावेळी मतदारसंघातील शिरूर, अनंतपाळ, निलंगा, देवणी या तालुक्यातील काँग्रेस पक्षाचे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसंदर्भात आपले सविस्तर सखोल मत मांडले. या सत्कार सोहळा कार्यक्रमासाठी माजी पंचायत समिती सभापती माधवराव पोळ, माजी पंचायत समिती सभापती नागनाथ पाटील, पंडितराव भदरगे, नगरसेवक सुधीर लखनगावे, मोहम्मद खां पठाण, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र धुमाळ, अनंत पाटील टाकळीकर, धनराज चिद्रे, माजी पंचायत समिती सभापती दिलीपराव हुलसुरे, दीपक चोपणे, अनिल अग्रवाल, व्यंकटराव शिंदे, लाला पटेल, देविदास पतंगे, सोनाजीराव कदम, सरपंच रमेश मोगरगे, अर्जुन जाधव, नगरसेवक अमित सूर्यवंशी, पंडितराव लवटे, भरत बियाणी, वैशंपायन जागले, सरपंच राम भंडारे, दिनकर निटुरे, उमाकांत शिंदे, बाकलीकर, बाबूराव तोरणे, सोहेल शेख, अभिजित उसनाळे, सिद्धूअण्णा आवले, संदीपान वंगे, मंगेश चव्हाण, बबर पठाण, प्रशांत येळकर, पांडुरंग बिरादार, प्रकाशबाबू पाटील उजेडकर, सतीश गोबाडे, नागनाथ सोनकांबळे, भरत शिंदे, चेअरमन ज्ञानेश्वर पिंड, अशोक भदरगे, गोविंदराव धुमाळ, किरण मगर, जब्बार चाऊस, बबलू जाधव, प्रमोद ढेरे, प्रकाश शहापुरे, मेहकरे मामा चेअरमन चव्हाण, सतीश गोबाडे, सुभाष नाईकवाडे, किशनराव जाधव, अरविंद कांबळे, रशीद उंटवाले यांच्यासह पदाधिकारी, चेअरमन आयोजित सत्कार सोहळा कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
मी मला तुमच्यावरती विश्वास आहे, कारण निलंगेकर हा परिवार अनेक दशकापासून काँग्रेसबरोबर राहिलेला, स्वातंत्र्य सैनिक साहेब होते आणि गांधी घराण्याशी तर एवढं एकनिष्ठ होते. अजून सुद्धा त्यांचं वलय दिल्ली दरबारी आहे हे मी सांगायची आवश्यकता नाही. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी फॉर्म परत घेतला, पण मी असं कधी म्हणलं नाही की मी पक्षाच्या विरोधात काम करणार आहे. मी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक सभेला माझी उपस्थिती होती, आपण सगळेजण साक्षी राहत.
तसं जर राहिलं असतं तर मी बंडखोरी केली असती. आणि शेवटी माशी कुठे शिंकली मला माहिती नाही. अवघ्या दोन दिवसावरती मतदान होतं. जे काय अधिकृत उमेदवार होते त्यांनी निलंगेकर साहेबावरती, माझ्यावरती किंवा आमच्या परिवारावरती खालच्या पातळीवरती टीका केली आणि तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की आपल्यासारखे निष्ठावान कार्यकर्त्यांनी त्यांना वाटलं की हा माणूस आत्ताच असं बोलतोय तर उद्या आमदार झाल्यानंतर काय ठेवणार आहे आपली लायकी. ही भावना ज्या वेळेस आपल्या निष्ठावान लोकांमध्ये आली त्यावेळेस ते चित्र पालटलं. या सगळ्या भूमिका मी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या बैठकीमध्ये मांडलेला आहे, पक्षश्रेष्ठीला मांडलेला आहे, त्याचे पुरावे सुद्धा मी दाखल केले. इथंच निलंग्याचा सभा म्हणजे शेवटचे दोन दिवसाआधी मुस्लिम समाजाच्या वार्डामध्ये झाली, आनंदमुनी चौक, आनंदमुनी चौकात. म्हणजे एक दुसरीकडे म्हणायचं की आम्ही कारणीभूत आहे या सीट वाढण्यासाठी, पण आपण स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेतल्यानंतर जनता काही येडी खोळी नाही, जनतेला सगळंच कळतंय. न ऐकणारे माणसं सुद्धा त्यांना वाटलं की जर निलंगा जर शांत ठेवायचा असेल, तालुका शांत ठेवायचा असेल किंवा विधानसभा मतदारसंघ शांत ठेवायचा असेल, पण आज तागायत इथं कुठलीही भानगड झाली नाही, जातीवाद जातीय दंगे झाले नाही, आणि आता जर पेटलं तर निलंगा शांत होणार नाही. ही सुद्धा भूमिका शहरातल्या लोकांची होती. तुलनात्मक जर विचार केला की लोकसभेला शहरातून चार हजार दोनशे तीस मताची लीड होती, ते एकदम विधानसभेला दोनशे पंचवीस मतावर आले. हे मी आकडेवारी मी सांगत नाही, सांगायचं तात्पर्य की बाबा प्रामाणिकपणाने काम केलं म्हणून पक्षाने विचार केला की मला त्या राज्य पातळीवरच्या पदावरती त्या ठिकाणी बसवलं आणि जालना जिल्ह्याचं प्रभारी केलं.